नागोबा परंपरा म्हणजे आतां आमच्या बाबा पासून चालू आहा पयलीं पासून. आनी कशें आहा, आमी बाजार बिजार करिना, आमी डायरेक्ट हांगाच करतात आनी लोक हांगासून व्हरतात येवन.
हां, म्हणजे विक्रीक तुमी दवरिना.
हय, विक्रीक दवरिना. तशें आमचो बाजूचो गांव आहा हळर्ण म्हणून, थंय आमकां तीस पस्तीस नाग नागोबा व्हरचे पडटा. ते बाबांनी आमच्या तेन्ना ते जाणटे आसले, तेंच्यांनी एक आमच्या गांवान एक आपणाक सोय जावची आनी तेंचे लागीं संबंद बरे आसले, ताका लागून थंय आतां ते म्हाजे तीस पस्तीस थंय व्हरान एकाच घरान दवरता, थंय येवन ते व्हरतात. थंय सुद्दां अशें घेवन फिरची गरज पडना. अशें नागोबांची हें आसा.
आतां तुमचे कडेन गणपती कितले आसता
आनी तरी शंबर एक आहा गणपती.
आनी नागोबा?
नागोबा देडशे आहा. तशें हें ना, कोणाक ना म्हणाक नासता. शेवटी देव आहा न्हू तो, ना देव ना म्हणाक ना. म्हाज्या पासून गणपती
ऑफ पॅरीसचे कितले गणपती आसता?
प्लास्टर प्लास्टर एकय ना,
कित्याक करिना?
ना करचो ना. आमी कशें आहा, गणपती म्हटलो काय तो मातयेचोच जावो, पार्थीव गणपती म्हणजे भुमीपुजन, जमनी पासून केल्लेले, जमनीचें पुजन आनी पृथ्वी पासून निर्माण जाल्लेले, म्हणजे ते मातयेचोच करप. आनी आमी स्वता जर आमी कुंभार आसून जर आमी माती माती सोडून आमी प्लास्टराक धांवले जाल्यार बाकीच्यांनी कितें करप?
असो शिक्षण असा घेवंक ना, आमच्याच बाबां कडेन आमी. आनी आतां कांय शाळा आसतात, काय आसतात शहरान कुठल्या कुठल्या, ते जावन बघप बाबा कशें करतात ते आनी तेतूंत काय नाविन्य आहा, तो घेवचो आमी प्रयत्न केलो आनी त्या हेतूंत जमला आतां म्हणजे थोडोफार.
एक वेगळो प्रश्न विचारता, इतलीं वर्सां तुमी कुंभार म्हणून गणपती करतात, ह्या कलेन तुमी आसात. सरकारची जी धोरणां आसात आत्ताची गोवा सरकारची, त्या धोरणान काय बदल जावपाक जाय आसा काय?
म्हणजे आमी कुंभार आसा हेचो आमचो हेचो आमकां सार्थ अभिमान आहा की आमकां त्या हेतून कित्याक ही एक कला आहा आनी ते कलेची आमकां खंय तरी एक आवड आनी सेवा हे दोनूय तेतून दिला आनी स्वार्थ म्हणजे परमार्थ आसा शेवटी. पण आतां सरकारच्या बाबतींत म्हणटा तर आतां सद्या जी चळवळ मोठी चालू आहा पी ओ पीच्या बाबतींत, तर पी ओ पीचे हे काम आहा न्हू, हें सुबक दिसता आनी माती काम तुमचा मातयेर तुमी बघशात तिचो आतां कलर आतां तुमकां दिसना, कित्याक त्या माती हे कलर ओडून घेतात. आनी ताका लागून सरकार जर आतां म्हणत असेल की बाबा पी ओ पी बंद करुया, ते ना. आनी करूचो आहा जाल्यार मुळात पहिल्यांदा सरकारान जे आत्तां जे हे माती काम करता त्या सगळ्यांक एकत्र हाडून एक आपल्या राज्या पुरता, आमी गोंया पुरता बोलोया, बाकी नाका. तर गोव्यात जितके पण कलाकार माती का काम करणारे आहोत, म्हणजे ते कुंभार असतील किंवा अदर सुद्धा असत, तर तांकां एकत्र घेवन जाय. आतां केव्हा करूंक जाय, आतां एक हे गणपती जाल्या उपरांत एक वर्षभर तेची चळवळ आदी जावंक जाय आनी तांकां एकत्र घेवन बाबा आमच्या गोंयांत आमकां सादारणता मुर्ती कितके लागतात मातीचे, तर आमी ते कितके तयार करू शकतो आणि त्यासाठी गव्हर्मेंट काय करू शकता की एक तर आता सध्या मातीचो प्रॉब्लेम, कारण आता आमी जी माती आणतो ती शेतातून काढून आणतो. काही काय लोक आता शेतातली माती ती सुद्धा देईनच ना, पैसे घेतात पण तांकां तर शक्य नसता. त्यांची तुम्ही मिटींग घ्या, तांकां एकत्रित करा आणि त्यांच्याकडून तुम्ही काय करू शकतो, कारण शेवटी का कलाकारच करणार न्हू, पी ओ पीचे कलाकारच करतले आणि मातयेचे कलाकारच करतले, म्हणजे तांकां जास्त खबर आहा की बाबा पार्थिव सिद्धिविनायक नमः, म्हणजे पार्थिव, पार्थ याचा अर्थ भूमी, जमिनीतून जे माती मिळाली त्याच्यापासून तयार केलेलो गणपती आणि तो विसर्जित जावंक जावो, पूजन झाल्यानंतर विसर्जन तर त्याचा आपणाक फळ मेळटा. आणि पी ओ पी काय विसर्जित जायना, म्हणून मातीचेच शक्यतो करावे, मातीचेच पुजूचे अशी एक.